तर मी जर वाढवूक एकदा मोकळो झालो का.
तर नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN ही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतोय. तर झाला असं की आजचा दिवस थोडंसं चांगला दिवस पकडून म्हणून आम्ही इलाव आणि इलाव ते मी एकटोच इले नाही, माझ्यासोबत असत माझे मित्र, थांबा दाखवतोय.
खूप म्हणजे खूप
तर हैसर बसले असत आपले सारंग, म्हणजेच श्याम सारंग, त्यांच्यासोबत आम्ही असेच चालत बोलत इलाव. ते इलाव आणि पोचलाव थेट आम्ही वाड्यात लिंगेश्वरांच्या मंदिरात. आणि थंयसर मग आज मी तुमका आता दाखवू केलं. संध्याकाळचा वेळ जरा जास्तच झालो, थोडंसं टेक्निकल इश्यू होतो म्हणून, पण मग एकंदरीत ज्या कामाच्या गोष्टी आहेत त्या आपण बघूया आणि पुढे जाऊया. ठीक आहे. ह्यो प्रयत्न जर तुमका आवडलो तर मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करूचा असाल तर कोकणासाठी_काय पण या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. तर मित्रांनो, आजूबाजूचा परिसर बघूया आणि देवाचं दर्शन घेऊया. चला तर मग. संध्याकाळची वेळ असा, समोर दिसता चंद्रकोर. सुरुवातीक जर बघायला तर मग आपल्याक असे पायऱ्या दिसतील. ह्या पायऱ्या जेव्हा उतरून जातो तेव्हा हे संपूर्ण मंदिर कातळात कोरलेलं असं आणि हे पांडवांनी कोरलेलं म्हणजे पांडवकालीन मंदिर असं बोललं जातं. तर हे पांडवांनी कोरलेलं मंदिर असा कातळात म्हणजे पूर्ण खडकात. बघा दाखवूया. संपूर्ण हे खडकं असं. आणि हैसर आता अंधार झालो ना बरंच. तर मग हे बघा, कारण संध्याकाळचं असं व्हिडिओ कोणी केलेलो नाही, तो मीच करतोय. तर मग हे शिल्प असत, असे शिला असत ह्या संपूर्ण, ह्या आता अशा बसवलेल्या असत. आणि ह्या आपण जी एंट्री करतो ना ते एंट्री कसं असत.
यातला काही शिला जे असतात, शिल्प जे असत ते जीर्ण झालेले असत आणि इतर चांगल्या कंडिशन्स म्हणजेच UNC कंडिशनला असत. हैसर मग पहिलाच येतो ना, तर मग सगळ्यात पहिला आपल्या खैसर एंट्रन्स मिळता आणि हय सूचना दिलेली असा. हार असा काळ भैरव गुफा, हो काळ भैरव गुफा दिलेली असा. हयसर शंकराची पिंडी असा म्हणजेच शिवलिंग असा. हा बघा, आपण इलो होता संध्याकाळच्या वेळेस ना, म्हणून तर ही चांगली होती, पण मग आता थोडीशी एक साईडने तिका क्रॅक गेलेलो असा, म्हणजे भेगाळलेलो असा, जीर्ण झाली. हे वर्षानुवर्ष आता हे का किती वर्ष झालेली असेल आणि एवढ्या वर्षानंतर पण ह्या कंडिशनमध्ये असणं म्हणजेच खूप मोठं आणि भाग्याचं काम आहे ते. त्यातच आपल्या हैसर कोकणात असत ही पण खूप मोठी गोष्ट असा आणि त्याप्रमाणे त्या ठेवल्या पण असत व्यवस्थित. हैसर तुळशी वृंदावन असा, हे गणपती मंदिर असा हैसर आणि ही पण दगडात कोरलेली मूर्ती असा आणि भरपूर जुन्या मूर्ती असत ह्या. ह्या आत्तापर्यंत जोपासण्याचं काम जे केलेलं आहे ना, हे खूप मोठं काम असं, म्हणजेच संवर्धनाचं काम केलेलं आहे ह्या. कारण कसं की बऱ्याच दिवसानंतर मी पण हे बोलले ना, तर मग हे शब्द आपल्या वापरण्यात किंवा म्हणजे जनरल ह्याच्यात नाही येत, त्याच्यामुळे
आता तो विषय चालू
हे बघा, दोन बाजूक दोन हत्ती असत.
आहे. सगळे आडमेळे घालताय आयुष्यात.
मंदिराच्या वरच्या बाजूक बघा, एकतर सगळ्यात पहिले तर मग मंदिराचा भाग जो असा ना, त्या दोन्ही साईडला हत्ती तर दोन असतच आणि ह्या ज्या आहेत ना हे दीपस्तंभ असत आणि त्याच्या व्यतिरिक्त वरती आता ज्या देवता असत ना त्या देवतांची हैसर आता काय बोलणार, म्हणजे कुठल्या कुठल्या देवता असत ते आपण बोलू शकत नाही, पण त्यातल्या त्यात माझ्याप्रमाणे तर एक ह्या उजव्या बाजूक शनिदेव असा,
सागरी कलम किंवा काय कामावरून कामावरून थोडीफार बघतोय, बाकी काय बांबूचं काम काय बर.
एक तर आता ह्या बाजूक बघताव ना आपण, हे सगळ्यात पहिले शनिदेव आहेत, त्यांच्यानंतर ते खयचे देव असत?
ते दोघे जण वेगळे काहीतरी ते असेच असत ते ह्याचे द्वारपालासारखे.
द्वारपालासारखे. आणि हे जे मध्ये असत ते?
तो ब्राह्मण.
आकार ब्राह्मण का ब्राह्मण फक्त?
ब्राह्मण आपल्या काय तेवढी
वामन. असं काहीतरी. आणि ह्या बाजूक सगळ्यात शेवटी जे असत ना ते असत मारुती.
हनुमंताचा मूर्ती.
हनुमंताचे असत. शेवटी पूर्ण कळस असा वरपर्यंत. आणि पुढे जाऊया बघा. आता हैसर हे दिवे होतं, पण मग मीच लावलं हे दिवे. जसं जसं आपण प्रवेश करतो तसे तसे बघा. ह्यो पहिलो पॅसेज असा हैसर आणि आवाज घुमता आता. हे बघा, हैसर पूर्ण तुमका देवपाके भेटतील. हे आता जे दिसतात भरपूर असत. हे बघा, हे असत देवपाके हैसर. आणि ह्या मंदिरातून, ह्या विमलेश्वरचं एक मंदिर असा आणि हे बरंच जुना मंदिर असा, म्हणून हैसर तुमका भेटतात.
पांडवकालीन मंदिर आहे.
पांडवकालीन तर मंदिर हा जीर्णोद्धार झालेलो असा आहे. अजूनपर्यंत आतल्या बाजूक जर बघितला तर हे खडकात कोरलेला मंदिर असा.
पांडवांनी एका रात्रीत हे मंदिर कोरलेलं खडकामध्ये.
हां, पांडवांनी एका रात्रीत या खडकात कोरलेला मंदिर असा. म्हणूनच बोललंय ना मगाशी की जे हत्ती असत ना दोन्ही बाजूक द्वारपाल म्हणून, ते देखील खडकाचेच कोरलेले असत, म्हणजे दगडांचे असत. आणि ते का आता मुलामा म्हणून फक्त सिमेंटने लेप दिलेलो असा.
एका दगडात असा.
हां, सगळा मंदिर एका दगडात असा. हैसर नंदी असा. हैसर पण दगडातच कोरलेलं गणपती असा. हैसर बाजूक ना छोटी छोटी लिंग असत. हे काय असते तुमका माहिती असत? हैसर पण दगडातली एक मूर्ती असा. हे बघा. आणि आता आपण इलो गाभाऱ्यात, मेन गाभारो असा. याचप्रमाणे बघितलं तर मग सगळ्यात पहिला शिवलिंग असं आहे सर. आणि शिवलिंगावरती कधीही देखील तुम्ही बघितलास ना तर मग त्यांका फुलं अशी ठेवली जातात आणि ती पूजा करताना ही सगळ्यात पहिली प्रोसेस केली जातात. त्याच्यातलंच असं हे भाग समई असतली ही. आणि ह्यो असता कमंडलू किंवा एका काय बोलतात,
अभिषेकासाठी हे असं.
हां.
कलश, कलश.
कलश, एक्झॅक्टली कलश असा. कमंडलू तो वेगळं, कलश असता आणि त्या कलशातून अभिषेक केलं जाता. तर मग जेव्हा पण आपण प्रदक्षिणा जेव्हा घालता तेव्हा प्रदक्षिणा घालताना एक गोष्ट ही असा की प्रदक्षिणा घालताना ही इथपर्यंत यायचा आणि हैसरना पुन्हा रिटर्न जायचं. तर ह्याचं कारण असा, त्या कारण असं असा की जेव्हा आपण शंकराच्या लिंगाक म्हणजे महादेवाच्या लिंगावरती जेव्हा आपण अभिषेक टाकतो तर तो अभिषेक टाकल्यानंतर त्याचं पाणी जे असं ना, त्या पाणी ह्या मार्गाने स्रोत होता आणि त्या पुढे जातात. जेव्हा आपण अशी प्रदक्षिणा जेव्हा घालतो आणि जर का हैसरना इलाव तर मग ते का पाणी ते ओलांडलं जातात, जो अभिषेक आपण जो घालतो ते. त्याच्यामुळे प्रदक्षिणा जेव्हा आपण घालायची तेव्हा प्रदक्षिणा ही अशी घातली जातात इथपर्यंत आणि इथून रिटर्न पूर्ण ही एक प्रदक्षिणा पूर्ण होतात. आता हैसर इलाव तर मग हैसर एक शंख दिसता, भलो मोठो शंख असा बघा, खूप कमी ठिकाणी भेटता. कधी पण तुम्ही जर बघितलास तर महादेवाच्या हातात एक त्रिशूळ असता, हे बघा. तर हैसर त्रिशूळ किती मोठं असतं तो बघा. तर आता हैसर तुमका दर्शन तर दिलंय मी आणि मी आता हैसर ना चाललो चाललो तर मग तुमका बाहेरच्या बाजूक दाखवते. आता बाहेरच्या बाजू पूर्ण अंधार असा, पण मग हैसर येवचा होता म्हणून मग आता आपण ह्यो छोटंसं व्हिडिओ केला, पण ह्यो अर्धवट असा. तर मग ह्याचो पुढचो व्हिडिओ जो आहे ना तो आपल्याक आणखी थोड्या दिवसात मिळत. आणि तो व्हिडिओ कसो असतलो तर मग मी जे सुरुवातीक तुमका कुंभ दाखवलंय थंयसर गरम पाण्याचा कुंभ असा आणि 3-4 कुंभ असत, ते कुंभ आणि इतर आजूबाजूची जी मंदिर असत ना ती तुमका ह्याच्यात दिसतली. तर मग हैसर व्हिडिओ संपवतोय, व्हिडिओ संपवतोय म्हणून मग आपला रोजचा सांगणार, रोजचा मागणार आणि रोजचा करणार. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करूचा असत तर कोकणासाठी _ काय पण या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. तर मित्रांनो चला पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी करो, काळजी घेवा. Bye bye.